दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा शहरातील सार्वजनिक भीम व बुद्ध जयंती व भारतीय बौद्ध महासभा आजी माजी पदाधिकारी सामाजिक धार्मिक राजकीय शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पूर्णा या ठिकाणी अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली तर भन्ते पय्यावंश श्रामनेर संघ यांच्या उपस्थितीत महाड चवदार तळे क्रांती दिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थितांना भन्ते पय्यावंश यांनी त्रिशरण पंचशील दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने आंदोलन केले, सत्याग्रह केले व आपल्याला न्याय मागण्या मान्य करून घेतल्या तोच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपली आंदोलन संविधानिक पद्धतीने झाली पाहिजे असे प्रकाशदादा बोलताना म्हणाले. यावेळी सार्वजनिक भीम व बुद्ध जयंती मंडळाचे अध्यक्ष उत्तमभैया खंदारे, कार्याध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते दादाराव पंडित, अशोक कांबळे, नगरसेवक विरेश कसबे, नटराज कांबळे, महाराष्ट्र पोलीस मिलिंद कांबळे, विजय बगाटे, विजय जोंधळे, मोहन लोखंडे, शामराव जोगदंड, मुगाजी खंदारे, गयाबाई खंदारे, ज्ञानोबा जोंधळे, गौतम वाघमारे, ॲडव्होकेट हिरानंद गायकवाड, सिद्धार्थ भालेराव, गणेश सोनवणे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे कैलास बलखंडे, मास्टर अनिल आहिरे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुकाध्यक्ष श्रीकांत हिवाळे यांनी केले.
आज महाड क्रांती दिन साजरा करण्यात आला, काय सांगाल?
महाड क्रांती दिनाला आज पूर्ण अठ्ठ्याण्णव वर्ष होत आहेत. अठ्ठ्याण्णव वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचा लढा त्या ठिकाणी पाण्यासाठी उभा केला, जो इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे. जो लढा मानव मुक्तीसाठीचा होता, जो लढा एकंदरीत विषमतेच्या विरुद्ध होता, जो लढा एकंदरीत सर्व माणसाच्या समान हक्कासाठीचा होता, जो लढा निसर्गदत्त होता आणि हा निसर्गदत्त लढा सर्वसामान्यांसाठी होता. हा लढा लढताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लक्षात आलं होतं की अस्पृश्यांना या देशामध्ये कुठल्याही प्रकारचे अधिकार नाहीत, त्यांना पाण्याला स्पर्श सुद्धा करता येत नाही. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ पाण्यासाठी हा लढा उभारला नाही, केवळ पाणी मिळावं यासाठी तो लढा लढला नाही, तर एकंदरीत या लढ्याच्या पाठीमागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका होती की जे जे नकारार्थी आहे, जे जे नाकारले जातं, ज्यांना ज्यांना नाकारले जातं आणि ज्यांना ज्यां ज्यांच्या ज्यांचे नैसर्गिक हक्क, ज्यांचे मानवासारखे हक्क, मानवतेचे हक्क नाकारले जातात, त्या सगळ्यांना समसमान हक्क मिळाले पाहिजे. निसर्गाच्या प्रत्येक गोष्टीवर प्रत्येक मानवाचा अधिकार आहे, जसा पशुचा अधिकार आहे. पशु हे सर्वत्र निसर्गाच्या वातावरणामध्ये वावरत असतात, मानव सुद्धा तशाच प्रकारे वावरले पाहिजे आणि त्यांना सगळ्या प्रकारच्या सुविधा, सगळ्या प्रकारचे हक्क त्यांना मिळाले पाहिजे. यासाठीचा लढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस ला सुरू केला. हा लढा लढत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली या लढ्याची मुहूर्तमेढ महाडपासून सुरू केली आणि त्यानंतर आपण पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकंदरीत ज्या चळवळी आहेत, मग तो काळाराम मंदिराचा सत्याग्रह असेल, त्यानंतर अंबादेवी अंबादेवीचा सत्याग्रह असेल, त्यानंतर अनेक अशा प्रकारचे सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे केले ते मानवाच्या एकंदरीत समान हक्कासाठीचे ते लढे होते आणि सत्याग्रह होते. त्या सत्याग्रहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभूतपूर्व असा देशातून पाठिंबा मिळालेला आपण पाहतो. असा एकही नेता आमच्या नजरेमध्ये येत नाही किंवा वाचनामध्ये सुद्धा येत नाही की जे जेवढा मोठा प्रतिसाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या काळामध्ये त्यांच्या सत्याग्रहाला, त्यांच्या आंदोलनाला मिळालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शब्द जर काढला तर तो शब्द झेलण्यासाठी आणि त्या शब्दाची आन बान राखण्यासाठी हजारो आणि लाखो लोक त्या ठिकाणी सज्ज असायचे. आणि त्यामुळेच मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर निष्ठा, नियत आणि नियम या सगळ्या गोष्टी अर्पण होत्या आणि बाबासाहेबां बाबासाहेबांच्या एकंदरीत जो जीवन प्रवास आहे त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंदोलनाच्या माध्यमाने हेही आंदोलन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठेही कुणाची हानी होईल, कुणाचा कुणाच्या कुणाचा रक्तपात होईल, कुणाला रक्त सांडावं लागेल, कुणाला कुठल्याची व्यक्तिगत अथवा सामाजिक स्वरूपाची नुकसान होईल अशा प्रकारचं कोणतंही कृत्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंदोलनातून दिसत नाही. ही एक मला असं वाटतं भारतीयांच्या एकंदरीत लढ्यांसाठी लढ्यासाठी ही एक मार्गदर्शन मार्गदर्शक तत्वे आहेत. आणि आजच्या या काळामध्ये जेव्हा देश नासल्या जातोय, देश जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये नासवण्याचा प्रयत्न होतोय, देशामध्ये अंधविश्वासाचं सरकार या देशामध्ये, मनुस्मृतीचं सरकार या ठिकाणी यावं आणि त्यांनी पुन्हा एकदा कुठल्या तरी एका धर्माचं एकांगीपणानं या ठिकाणी वास्तव्य प्रस्थापित करावं आणि या देशामध्ये राहायचं असेल तर त्याच धर्माच्या आधारावर त्याच धर्माच्या नीती नियमाप्रमाणे राहिलं पाहिजे, अशा प्रकारचा होका या या सरकारामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि मला असं वाटतं की पुढचा जो काळ आहे अत्यंत हा उग्र स्वरूपाचा आहे, अत्यंत वादातीत आहे, अत्यंत अत्यंत आव्हानात्मक काळ आहे. या सगळ्या काळामध्ये मला असं वाटतं की आम्हाला या पुढच्या काळामध्ये लढावं लागणार आहे, सत्याग्रह करावे लागणार आहेत, प्रसंगी रस्त्यावरची लढाई सुद्धा आम्हाला लढावी लागणार आहे. या सगळ्या लढायांमध्ये वीस मार्च दोन एकोणीसशे सत्तावीसला जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह सुरू केला आणि आयुष्यभर ते लढत राहिले, त्यांची जी मार्गदर्शक तत्व आहेत ती आपल्याला या पुढच्या काळामध्ये मार्गदर्शक ठरतील. त्यासाठी सगळ्यांनी या लढ्यासाठी नम्रपणे अभिवादन करावं आणि.